नमस्ते मंडळी, राम राम मंडळी, गुड मॉर्निंग. आजची सकाळ अगदी अशा ओल्या चिंब पावसाने भिजून निघाली आहे. पाऊस पडण्यासाठी देवाला कायम आम्ही साकडं घालणारी दुष्काळी भागातली लोक, पण यावर्षी देवाचा इतका रुद्र अवतार हा पावसाच्या स्वरूपात बघून खूप खरा वाटतंय. बघू शकताय पूर्ण अंगणामध्ये म्हणजे केळीचे वाफे वगैरे सकाळी भरून गेलेत आणि खूपच पाणी आहे. आमचा भाग तसा कायम दुष्काळग्रस्त म्हणून ओळखला जातो, पण यावेळेला ओला दुष्काळ असं म्हणावं लागेल. माझं मशागत केलेल्या शेतामध्ये बघा, जिथे आता मी पेरणी करणार होते महालक्ष्म्या गेल्यानंतर, म्हणजे गणपती झाल्यानंतर, त्या शेतामध्ये एवढं पाणी आहे, कितीही काढलं तरी जात नाहीये. आज मी स्वतः शेतकरी असल्यामुळे मला शेतकऱ्यांचं दुःख काय आहे, वर्षभर त्या शेतकऱ्यांनी कसं काढायचं आहे याचं खरंच मला इतकं म्हणजे दुःख वाटतंय ना की मी शब्दात नाही आहे सांगू शकत. सगळंच वर्षभराचे प्लॅन केलेले असतात पिकांचे, रब्बी हंगामाचे, ते सगळेच आपले ह्या पाण्यामध्ये वाहून गेल्यासारखं वाटतंय. आणि मी माझ्या बळीराजाचं, माझ्या अन्नदात्याचं, माझ्या शेतकऱ्याचं कोणत्या शब्दात मी सांत्वन करू हे कळत नाहीये मला. म्हणजे गुरांचेही हाल उठलेत, म्हणजे आमच्या सर्वांच्याच गुरांचे हाल उठलेत, खायला त्यांना काही नाहीये, वैरण शेतामध्ये आहे पण आणू शकत नाहीये, कारण ना कमरे एवढं पाणी आहे सगळीकडे. आजच्या ह्या पावसाने मी एवढी खचली आहे ना की मला रडू सुद्धा येत नाहीये. म्हणजे रडण्यावरती सुद्धा मला आता आक्षेप घ्यावा वाटतो की काय हे नशीब आहे आमच्या शेतकऱ्यांचं. जो अन्नदाता आहे त्याला सगळीकडून एवढं एवढं सगळीकडून संकटांना का सामोरं जावं लागतं. तो एक शेतकरी बघू शकताय लांबून गाडीवर येतोय, तो आमचा शेजारीच आहे. घरामध्ये जर्शी आहे, म्हशी आहे, त्यांच्यासाठी तो एवढ्या पावसातून एवढ्या भयंकर कॅनॉलच्या रस्त्यावरून त्यांनी आता वैरण आणली आहे. काय करणार, जगवणं तर गरजेचंच आहे, पण असाच पाऊस पडत राहिला तर सर्वसामान्यांनी जगायचं कसं, कारण अन्नधान्यच पिकणार नाहीये. आणि आता सगळ्यांना खरी किंमत कळेल शेतकऱ्यांची की शेतकऱ्यांनी जर नाही पिकवलं तर तुम्ही काय पैसे खाणार आहात का. आणि जे श्रीमंत लोक आहेत ना, आणि श्रीमंत असून पण भाजीचा कवडी मोल, भाजी म्हणजे मार्केटमध्ये गेल्यानंतर अन्नधान्याचा किंवा भाजीपाल्याचा कवडी मोल भाव करतात ना, त्यांना आता कळेल. खावा म्हणा सगळ्यांना पैसे. माझा अन्नदाता कसाही किती खचला तरी पुन्हा उभा राहील, काही ना काही पिकवून तरी खाईल. पण मला त्या सर्व श्रीमंतांना सांगू वाटतं की तुम्ही काय खाल पैसे. त्यामुळे शेतकऱ्यांची किंमत करा. किती वेळा तो मोडून पडला तरी पुन्हा उभा राहतो. पण ह्यावेळेला खरंच आता हे रुद्ररूप त्यांनी बंद करावं पावसाने, आणि शेतकऱ्यांवरती, अन्नदात्यावरती, बळीराजावरती मेहरबानी करावी आणि शांत व्हावं. पावसा येऊन अजूनही दिवाळीपर्यंत पेरण्या झाल्या तरी गरिबांचे संसार चालतील, एवढी मी परमेश्वराकडे, त्या देवी आईकडे मी मागणं मागून आजचा व्हिडिओ थांबवते. माझा आजचा व्हिडिओ खरंच खूप मला दुःख वाटतं ह्या बनवताना, खूपच शब्दच नाही आहे. मी माझी व्यथा दाखवण्यासाठी इथं आले, तुम्हाला छत्री घेऊन आले मी, माझा मोबाईल भिजेल म्हणून. देवासमोर आपण देवीसमोर घटस्थापनेची आज सहावी माळ आहे, खूप साकडं घालूयात की आई थांबव हा रुद्ररूप आणि सर्वांवरती दया कर. आई राजा उदे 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 सदानंदेचा उदे उदे. खूप काही मनीषा होती यावेळेला, वेगवेगळ्या प्रकारे 9 दिवस व्हिडिओ करायचे वगैरे, पण पावसाने काही सुचलंच नाही. शेतातलं घरातलं आणि गुरांचंच झालं नाही तर व्हिडिओ काय करते, आणि बाहेर असा हा पाऊस, त्यामुळे साधं देवाला सुद्धा जाता नाही आलं मला. देवाला नाही गेलं तर चालेल, पण ना देवाकडे एवढं साकडं करते की पुन्हा एकदा बाबा पाऊस थांबव आणि वापसा येऊ दे, माझा बळीराजाला पेरण्या करू देत आणि पेरण्या यशस्वी होऊ देत. माझा बळीराजा शेतकरी जर माझा संपन्न तर सगळं जग संपन्न. या शेतकऱ्यांचं कृपा करून त्या बळीराजाचं अन्नदात्याचं ना कायम कायम म्हणजे उपकारच मानायचे आपण. सगळ्यांनाच मी विनंती करते. आज पाहू शकताय, त्यांनी जर नाही पिकवलं तर काय होणार आहे. पाऊस का नाही पडत माझ्या भागात, पाऊस का नाही पडत म्हणणारी मी कायम काळजी करणारी. खूप दुःख वाटतं मला की सगळीकडे पाऊस पडतो आणि माझ्याकडे नाही पडत, म्हणजे आमच्या भागात. म्हणून मी इतक्या विनवण्या करत असते दरवर्षी, पण यावर्षी बघू शकताय मी अगदी हात जोडते देवाला की बाबा पाऊस थांबव, मला नको एवढा पाऊस माझ्याकडे. ना झाडांना माझ्या फुलं आहेत, ना माझ्या आंब्याच्या बागेमध्ये मोहर लागण्याची आता शक्यताही खूप कमी आहे. बघू शकताय ते पाणी आंब्याच्या आमराईमध्ये केवढं आहे. हा सकाळच्या पावसाने काल आम्ही दिवसभर पाणी काढलं, सायंकाळी पाणी काढलं आणि आता बघू शकताय सगळीकडे कसं रस्त्यांवरती पाणी आहे, शेतात तुडुंब बांधावरून पाणी चाललं आहे. बांध सगळे काठोकाठ भरलेत, वाहत आहेत. मी असा पाऊस जेव्हा मी मुंबईला आणि नाशिकला राहत होती तेव्हा पाहिलाय, अनुभवलाय तो पावसाळा. मला खूप किळस यायची त्या पावसाळ्याची, कपडे ओले, घरात बुरशी, कुठे जायला मिळायचं नाही. तोच अनुभव आता मला इकडे येतोय. मी माझ्या घराचा परिसर तुम्हाला दाखवला, कारण बाहेर तर जाऊ शकत नाहीये, कारण एवढं पाणी आहे, चिखल आहे, त्यामुळे जे आहे ते मी इथून दाखवलं. यूट्यूबर काय तोच असतो खरा की जो खरी रियालिटी दाखवतो. आणि मी तुम्हाला कायमच माझा आनंद दुःख शेअर केलंय. माझ्यासाठी सर्वांनी देवीकडे प्रार्थना करा आणि पाऊस थांबण्याची विनंती करा असं म्हणते मी. मी आता माझ्या घराची बॅक साईड पण दाखवते तुम्हाला. कसं रिॲक्ट व्हावं ना मला हेच कळत नाही आज.
एवढा मुसळधार पाऊस पडतोय. आता बरोबर 9:30 वाजत आले, सकाळचे 9:30. 27 तारीख आहे आज. सुंदर तुरीचं पीक आलं होतं, याच्या शूटिंग करायची होती. फुलं आले की करू करू म्हटलं होतं, पण आता हे एवढं पाणी लागलंय, शक्यता नाहीये. तरीही वाचलं तरी पण मी नक्की तुम्हाला ह्याला जेव्हा फुलं येतील तेव्हा ह्यातमध्ये शूट करून दाखवणार आहे. खूप सुंदर तुरी आलेत यावर्षी, खूप सुंदर, डोळ्याचं पारणं फिरतील एवढ्या सुंदर आलेल्या आहेत. इकडे बोरीच्या बागेला आमच्या, हे सगळे ऑर्गॅनिक आहे, बोरीच्या बागेला छानपैकी मोहर आलाय. आंब्याच्या बागेचं तर काही खरंच नाहीये माझ्या. यावर्षी आंबा खायला तरी मिळतोय की नाही माहिती. सगळे आंब्याच्या बागेत पाणी पळतंय, तुम्ही बघू शकताय.